महाराष्ट्र हादरलं! शरीरसंबंधास नकार दिल्याने पतीला लॉजवर नेऊन पत्नीनं कापलं. सोलापुरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सोलापुरात प्रेमसंबंधातून एका महिलेनं पतीला लॉजवर नेऊन त्याचं गुप्तांग कापल्याची घटना घडली आहे. शरीरसंबंधास नकार दिल्यानं पत्नीचं पत्नीनं हे हादरवणारं कृत्य केल्याचं समोर आलंय. पतीनं दिलेल्या तक्रारीवरून बार्शी पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून पत्नीला अटक केली आहे. न्यायालयानं महिलेला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. युवकानं दिलेल्या फिर्यादीवरून महिलेवर जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा बार्शी शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. सोलापुरातल्या बार्शी तालुक्यात हा धक्कादायक प्रकार घडल्याचं उघडकीस आलंय. सुरुवातीला ओळखीचं रूपांतर प्रेमात झाल्यानंतर महिलेने जबरदस्तीनं चोवीस वर्षीय तरुणाला विवाह करायला लावला होता. त्यानंतर तरुणीनं तुझ्यासोबत बोलायचं आहे असं म्हणत बार्शीतील एका लॉजवर तरुणाला बोलवलं होतं. मात्र भेटल्यानंतर महिलेनं तरुणासोबत शारीरिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला. मात्र पतीनं त्याला स्पष्ट नकार दिला आणि त्यामुळे संतप्त झालेल्या महिलेनं पतीच्या गुप्तांगावर वार केले. या सगळ्या प्रकारानंतर तरुणाला बार्शीतील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तरुणाने तक्रार दिल्यानंतर या महिलेला बार्शी पोलिसांनी अटक केली असून सव्वीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सोलापूर प्रतिनिधी, Marathi S News.